सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी एसी रूम्स भव्य बॅक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन आकाशाच्या सानिध्यात मल्टी किचन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल ठिकाण उपजिल्हा रुग्णालया शेजारी येवला कोपरगाव रोड एवला हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेलसमोर येवला बटाव फोटो स्टुडिओ